रे तो अनबॉक्सिंग करना तो बनता है पापा के हाथ से. <laughs> चलो फटाफट फटाफट अनबॉक्सिंग कर लो. <laughs> रिवाची excitement बघा कशी आहे. काय आणलंय काय आणलंय म्हणून फटाफट फटाफट माझ्या हातातून निघून गेली. <laughs> आहे आहे तुझंच आहे, तुझ्यासाठीच आणलंय.
That's
आ थांबा, काय आहे बघायला आणि प्रोडक्ट कसा आहे ते पाहण्याची रिवाची excitement बघा. अरे बाप रे, वा what beautiful, किती छान आहे. मला वाटलं नव्हतं ऑर्डर करताना असं असेल म्हणून. आ कोणाचं आहे? आहा वा वा, रिवाच आहे, रिवाच. चला आता ह्याची सुरू करायची आहे कनेक्शन, जुळवाजुळवी. छान, बापरे खूपच मोठं आहे.
हम्म.
हा काढा काढा लवकर, रिवाची excitement बघा किती आहे.
रिवा, तुला गाणे पण आले आता.
अशा प्रकारे जास्त मेहनतीचं काम नाहीये जुळवाजुळवी करायचं.
हम्म.
रिवा, तुझ्यासाठी.
<laughs> हा माझी तब्येत खराब असल्यामुळे मला थोडा घसा खवखव करतोय, त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही इग्नोर करू शकतात. आमच्या नवरोबाच्या चेहऱ्यावर बघा कशी excitement आहे, कसं गालात लाजतोय तो. <laughs> चला चाक बसून घेऊया. रिवाला काय आमचं काय आणलंय काय नाही त्याच्याशी काय घेणं देणं, आम्हाला खेळायला काय भेटते आणि तोंडात घालायला काय भेटते तेवढंच महत्वाचं म्हणा, है ना रिवा? रिवा एकदा इकडे बघून हाय कर.
रिवा.
हा चला, अरे वा वा वा, दोन तीन तर बसवण्यात आले. तसं मला प्रोडक्ट खूप छान वाटलं, तेवढं काही खराब नाहीये. हे सगळं अट्टाहास करण्याचा एकच काय म्हणतात त्याला प्रयत्न आहे की आमची रिवा चालायला खूप कंटाळा करते, चालायला येत असून पण ती चालायला नाही जात. घ्या पाडा पाडी. ओहो आहा मध्ये बसायचं असेल ना राहुल? हा, पलीकडून नाही वाटतं. नाही, ते खेळ आहे. हा, बसायचं पण आहे शीट. आ
ती कोणत्या साईडला आहे?
ते पाठीमागून ते जसं आहे ना त्या गाडीचं तसं लावायचं ढकलण्यासाठी. आधी रिवाची आमची शीट बसून घ्या, म्हणजे रिवाला टेन्शन नाही राहणार बसायला. आ ओय गाडा, थांबा थांबा जरा, थोडस थांबा. ह्याच्यामध्ये काही कॉपी फ्री आलेत काय?
नाही नाही.
अरे गाडा थांब थांब, कुठं चालली? ओ वॉकरचं नाव आहे my cat walker. Multi function song पण असायला पाहिजेत मग ह्याच्यामध्ये. सेल आहेत का त्याच्यामध्ये? सेल घालावं लागत असतील.
नाही.
ते मिशन मध्ये टाकलीस ते मिशन मध्ये.
हा, मशीनमध्ये टाकलेले काढावं लागतील. कसे आहेत, मोठे आहेत का छोटे आहेत?
निघत नाही त्याच्या.
निघतील बघ बघ, चेक कर.
टेस्ट
हे ह्याच्यामध्ये असेल, हे बघ, हे बघ इथं बघ ह्याच्यामध्ये.
यस येते.
थांब ना, आधी हे बघ ना.
यस.
पण त्याला हे लाव, ते मधला टेस्टर घे त्याच्यातला. सेल आहेत का नाही? असेल तर ठीक आहे, नाही असेल तर आपल्याला घालावंच लागेल सेल. त्यामुळे <laughs> don't take a double meaning, okay. <laughs> हा, म्हणजे तसं उकळून काढावं लागेल त्याला. अरे बापरे, चांगली फॅसिलिटी आहे. पण मला एवढं वाटलं नव्हतं एवढं छान येईल म्हणून. ऑफर ग्रॅब लागली मस्तपैकी.
घ्या सील.
हम्म
सील घ्या.
सेल घ्या ना. ए, ए, चालू झालं, चालू झालं. सो एक्साइटमेंट. य वा वा वा. क्या बात है. आहा, अशा प्रकारे रिवा अशा प्रकारे प्रकारे हे पाहून रिवाला खूप आवडलेलं आहे. तिची एक्साइटमेंट पाहून असं वाटते. नाही नाही नाही, हे पुढचंच आहे. पुढे खेळ आहेत ना ते लावायचे.
ते बॉक्स बघ, बॉक्स साईडला.
ते बघ पुढं आहे, ते बघ दिसलं ते ते हे हे बेबी हे दे, हे सगळे हे जे टाकले ना खाली ते खेळ हे हे इकडं ते दे सगळे.
पुढे ते पुढे मार. ते मार. ते टाकायचे ते.
हा या या ये चेहरा बघा छान. आहा, ओ बघा, ए अरे बघा कशी बघती आमची. ये कशी आहे छान. अरे बापरे, अरे बापरे, थांबा थांबा, तुमच्यासाठीच आहे.
चला लवकर लवकर, रिवाची excitement खूप झाली आहे. ती कधी अशी रेडी होते आणि कधी रिवा आमची मध्ये बसते. आहा रिवा, आवडलं ना तुला? आहा दे दे. आ ते पण बघा, ते पण इकडे कोपऱ्यात लावायचं बेबी ते. हा
अजून एक.
अजून एक असेल.
लगेच निघायले हे.
गच्च बसव ना
आडवा करतो.
इथे राहिलं
ठीक.
आणि सगळे टाक ना व्यवस्थित. तो मध्ये खाली गेले खेळ.
ते हे इथलं पुढचं
आ ला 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 ला.
ते पुढचं उलट लावायला
पुढं तोंड, पुढं तोंड. हा वाघाचं सामने तोंड राहते. <laughs> मेरी तो गुलाबी हिंदी हो गई. सगळे झाले त्याच्यामध्ये टाकायचे ते
हम्म, एकच आहे राहिलं एवढं.
मधले हे राहिले ना, त्याची सीट राहिली आहे पाठीमागे ढकलायचं.
ते ते वेगळं आहे ना.
ते काय लावू नको, ते दिसते ना.
ठीक आहे, तिला धर, बरोबर धर.
नको तिला धर, तिला धर. तिची excitement खूप सुरू आहे.
हा हा हा
थांब, तिला तर लगेच घेऊ नको. तिला ते बसू दे ना.
पॅक एकदम आता निसटायचं. खालून पण आहे ते वर हे करायचं.
हम्म, त्याला ओढावं लागतं ना बाहेर लगेच.
हा छान आहे की मग. बरं, नाही तर आमची रिवा मॅडम एका झटकीमध्ये बाजूला काढेल सप मुन्या हाणून. है ना रिवा? माझ्या चेहऱ्यावर तर एवढे मोठे डाग. अयमध्ये कुठे चालली मॅडम? अय अय मॅडम, मॅडम, मॅडम बाहेर या हो. मध्ये कुठे चाललात तुम्ही? या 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 बाहेर या, बाहेर या.
आता तिला बसू दे. तिला धर.
आ
इथं बस.
तिला धर. तिकडे जरी नाही सोडलं ते पत इकडे येणार चलत.
बेबी सोड बरं तिला, इकडे इकडे घे बर. बघू काय करते. तेवढे बी लांब नको सोडू तिला. पापा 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 तुझंच आहे ग, तुझंच आहे, तुलाच पाय देणार आहे ते.
आता अंदरच पळत आली ना.
हा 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 तुझ्यासाठीच आहे, टेन्शन नको घेऊ.
खूपच मस्त आले.
शीट बसवा चला.
आता काय राहिलं ना दुसरं?
शीट आणि ते मागलं ते शीट. <laughs> काय करू की न काय नाही की, है ना रिवा?
सीट कसं आहे असं आहे का?
ते मोठं पाठीमाग.
इकडेच ना असं.
हा
ते असं आहे का त्याला?
मोठं महाग आहे असं.
गच्च बसू. हा <laughs> आ थांबा थांबा रिवा मॅडम, थोडस दम धीर ठेवा, तुमच्यासाठीच आहे ते.
तर ॲडजस्ट करू शकतो आपण, मागं घेऊ शकतो, पुढे घेऊ शकतो.
हा दोन आहेत रे, दोन आहेत. हे पाठीमाग हे पण आहे.
हो, पण तिच्यात जर समजा हे झालं ना, साईड वाटलं इथं
बरं हे ठेव ना, तिला टाईट राहते.
माग घेऊ का?
ते करा.
मागं नाही बसत ते पुढं नाही, फक्त एकच साईडचं आहे, पुढचंच आहे ते.
दोन्ही पण बसते तर
आता हे का इथं प्रत्येकाची जागा आहे आपापली, चार इंच चार याला. हे हां, हे इथं आहे,
ते पाठीमाग ना. हा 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 मग मी तेच म्हणते, ते पण बसून घे.
हे इथं आहे.
हा लावा. हा
हा एकच नंबर काम. <clears throat>
लावली रिवानी मॅडम. मामा उलट बसले वाटतं.
नाही दोन्ही मध्येच आहे. हा तसा.
दे इकडं बघू.
हा चार रे चार. चला पाठीमागचा आता सरकवण्यासाठी जे आहे ते बसवायचं आहे. तिचे नट काढावं लागतील बहुतेक.
नाही नाही नाही.
आ आ आ
बघितल्यामध्ये ठेवा आता.
<laughs> नको थांब, सगळं होऊ दे, नाही तर
चला
झालं की आता
ती सुरू करेल आपला आपला गाडा.
हे काय आहे तुझा दोस्त, आतापासून तुझा दोस्त.
हम्म, खूप मस्त, खूप छान. आ बसत नाहीये का?
बसले.
खन्नक बसव म्हणजे ढकलायला आपल्याला ते वाकत नाही ना जास्त. चांगलं आहे ना?
हम्म. तिला जरा एक मिनिट आता शेवटचं राहिली.
चला चला.
Sorry sorry.
ए, ए, थांब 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 ना रिवा. किती एक्साइटमेंट रिवाची देवा. अरे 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 काय करा पुरीला.
बसा.
चला अशा प्रकारे रिवाचा गाडा रे देवा.
पहिला प्रश्न फेल झाला लागत थांबा तुम्ही.
व्यवस्थित व्यवस्थित बसव, व्यवस्थित बसव माय. नीट बसव ना. थांब ना, तुझी एक्साइटमेंट लेवल जरा बाजूला ठेव रिवा.
तुलाच बसायचं.
खाली ढ असं सरकव बर, खाली लावून खाली सरक.
हम्म, करायचे ना थांबा.
हा
नाही थांब हे
खाली अशी गेली.
आता
बघ.
हा, असं असं सरको खाली.
आता बस, आता बस. सर्कल आता बसला आता नाही पडत.
हा सर
हा, तुझ्या एक्साइटमेंट लेवल मध्ये ती पडली ना बिचारी खाली. पाय नाही टेकत तिचे.
खाली करायला लागेल त्याला.
तेवढी हाईटच नाही तिची.
एवढी खाली करते का ती?
थांब, खाली कर ना, खालून इथून खाली कर राहुल.
इथून खाली करते.
इथं ना
तिने पाय पोचायसारखीच येते.
हा हा, नाही नाही, हे हे हे
इथं असतंय,
तीच खाली काय करत ना.
हा, त्याला खाली कर.
हम्म
इथं राहते ते काहीतरी बटन असतं आणि खाली करायचं.
एक पाय बसा, एक पाय बसा नाही.
एका साईडला झाली असं. हा, म्हणजे तिथूनच खाली वरी झाले जरा.
तिला उभा टाकल्यावर
हा हा हा, राईट राईट. टेकव, तिचे पाय टेकले पाहिजे.
थांब ना, त्याचं हे बी काढायला
तिला काढ बाजूला. बेबे रिवाला काढ बाजूला.
ए हे बघ ती पापा, त्या पापाकडे जायचं चल. हे बघ पापा.
हे काय विषय का ते वरती वरी होते, खाली होत नाही का?
काही असेल बघ तिथं. मोडेल मोडेल.
हे बघ, हे बघ, हे बघ.
थांब हिरोईन. उडन खटोला, उडन खटोला झाले. तिथूनच इथूनच असेल राहुल वाटायला मला जरा. हे हे
ते आहे का तेच बघ वर तिकडलं साईडचं एक साईड आहे.
चला, फायनली झाली आहे रिवाची गाडी तयार.
पोचू नाही का ती?
हा हा, असू दे, तिथं ला लास्ट शेवट तेवढं स्टेप आहे.
तिच्या हातामध्ये चालली पाहिजे.
हा, तिला थांब थांबेल ना ऑटोमॅटिक हे होते.
हा, तिने इकडे आली की सारखं.
तिला थांबली नाही ना, तिनं बसलीये.
तिला लागलं तर पाठीमागं म्हणा.
तिने एक पाय घेतली होती.
क्लॉकवाईज डायरेक्शन उलट चालणं चालू आहे तिचं रिवा.
आणि ती एक साईड बसली ती.
अरे अरे, ही कसली पद्धत आहे?
बया.
अच्छा.
अय, सापाला नको खेळू त्या.
राहू दे गप, खेळू दे तिला जिथे खेळायचं. हा आ, उलटी गाडी. चला आता या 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 इकडे या या ये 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 ये. अरे वा.
धर, धर.